आहे. सो आज आपण जो मागे बंगला बघत आहात, हा बघा, तो खूप मस्त बांधला आहे आणि तो बंगला आहे आपल्या यस मामाचा बंगला आहे.
मामाचा. तर आज तुम्हाला आम्ही मामाच्या बंगल्याची Home Tour देणार आहोत. तर आपण सुरुवात करूया.
चला तर मग जाऊया आपण आतमध्ये. सो जस्ट आपण आता एंट्री केलेली आहे. प्रथम मी तुम्हाला बंगल्याचं नाव दाखवतो. सो घराचं नाव आहे नवलाई कुंज आणि खाली छानसं असं टॅगलाईन दिले, पाहिलेलं एक स्वप्न. सो आता आपण आतमध्ये जाऊया. पहिले बघूया घरी कोण आहे का. अरे बापरे, मामा आहे, वहिनी आहे, तस्मय आहे.
Welcome.
So आपण आता मामा तू घराची आपल्याला Home Tour दाखव कसं काय ते. सो आपण जाऊया. सुरुवातीला छान असा हॉल आहे इथे, तुम्ही बघू शकता. सो आता आपण आतमध्ये जाऊया. अरे वा, खूप छान आहे. आपण पहिले किचनमध्ये जाऊया. हे वॉशरूम आहे आणि दीक्षू दाखवेल तुम्हाला की काच. दीक्षू दाखवती काच.
मला खूप आवडला हा आरसा. मला हा आरसा खूप आवडला.
हम्म
तीन शर्ट आहेत.
हम्म मस्त. टिकटॉक टिकटॉक स्टाईल आहे ती.
ती दाखवली की नाही गुपित, हे छान केलं, मला हे पण आवडलं.
हां, स्टोरेज रूम आहे हा इथे आतमध्ये.
स्टोरेज रूम आहे.
मामा ये, मामा आपल्याला दाखवले की
मामाच्या स्वप्नातलं घर आहे हे.
मामाच्या स्वप्नातलं घर आहे इथे. मामा आपल्याला किचन दाखव पहिले. टाईल्सची डिझाईन तू चॉईस केलीस का मामा?
हो.
मस्त आहे, मस्त आहे, खूप छान. आणि इथे जरा अजून आवरावरी व्हायची आहे, सो ती थोड्या दिवसात होईल. बट आम्ही तुम्हाला एक डेमो दाखवतो. ते मागे दरवाजा पण आहे, इथून डायरेक्ट आपण बाहेर जाऊ शकतो. हे बाहेर टॉयलेट आहे. सो आता आपण जाऊया आतमध्ये.
हा पण एक दरवाजा आहे जो डायरेक्ट बाहेर जातो. इथे पण जागा आहे. हम्म, सो आता आपण देवघरात जाऊया. पहिले स्वामी समर्थांचा फोटो आहे छान, खूपच मस्त गणपती बाप्पा आहे आपला. आणि आता ही बेडरूम आहे. आकाश मस्त मस्त, खूपच छान. आणि मुळात इथून व्ह्यू पण चांगला आहे. हे बघा, ही पण जागा एक छान आहे. इथे खुर्ची वगैरे बसून आपण मस्त चहा वगैरे पिऊ शकतो. ही जी लॉक सिस्टम आहे ती खूप छान आहे. इथून बाहेरचा नजारा एकदम. सो आपण आता टेरेसवर जाऊया. चल मामा, टेरेसवर जाऊया आपण. अरे बापरे, एक नंबर व्ह्यू आहे इथून. इथून आपली गाडी आतमध्ये येते आणि तिकडे आपलं जुनं घर आहे. लाईट पण खूप छान लावलेत, एक आणि दोन. आपण आता मागच्या बाजूला जाऊया. इथून फ्रंट साईड पण दिसते आणि बॅक साईड पण दिसते. हा आपला मेन गेट आहे खाली.
सो मित्रांनो, आपण घराची Home Tour तुम्ही बघितली असेलच. खूपच छान बंगला बांधलास मामा तू, मला तर खूप आवडला. सो तुला काही बोलावंसं वाटतंय का या व्हिडिओमध्ये?
बोलावं असं म्हणजे आज एक माझं स्वप्न मला पूर्ण झालं माझं.
अच्छा, आणि मला मुळात बंगल्याचं नाव खूप आवडलं, म्हणजे नवलाई कुंज, तर त्याच्या मागचं काय कारण आहे का की?
हम्म. त्याच्या मागचं कारण म्हणजे आज देवीच्या त्या कृपेनेच आज इथे आम्ही गावात हे झालो आहे आणि त्यामुळे आम्हाला की असं वाटतं की त्या देवीचंच नाव आपल्या घराला ठेवावं असं वाटलं. त्यामुळे मुलांना ते नवलाई कुंज म्हणून नाव ठेवलं.
बरोबर बरोबर, खूप छान.
तो म्हणत होता दुसरं नाव कुठं ठेवूया, नाही बोललो तर देवीचंच नाव ठेवायचं, त्याच्या कृपेनं आज इथे पण जे काय सर्वस्व आहे ते तिच्यामुळे.
बरोबर बरोबर, तू खूप खुश आहेस ना? म्हणजे मला तरी खूप छान वाटलं ते गावाला आपलं घर म्हणजे आपल्याला मनासारखं
हो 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 हो. आपल्या गावातच आपल्या गावातच आपलं चांगलं घर असं असावं असं आपली इच्छा होती मातृभूमी आपली.
असावं. बरोबर बरोबर, आणि आपण हक्काने येऊन राहू शकतो, मजा मस्ती करू शकतो.
हो हो हो. सर्व सुखसोयीचं एकदम असं घर बांधावं असं वाटलं होतं.
हम्म, हम्म. आणि मुळात ती डिझाईन तू कधीपासून डोक्यात ठेवलेलीस की असंच बांधायचं आहे किंवा काय?
डिझाईन म्हणजे ते आर्किटेक्टला ठेवून आर्किटेक्ट केलं. आर्किटेक्टला सांगून त्याप्रमाणे जे एरिया म्हणजे बघितल्यानंतर त्यांना सांगितलं ह्या पद्धतीनं आपल्या बनवल्यानंतर ते त्याचं एक चांगलं एक उत्कृष्ट वाटेल म्हणून. आणि त्याप्रमाणे मी सगळं ते करून आज दीड वर्ष जवळजवळ मी एकटा इथे राहून सर्व हे अरेंजमेंट करून सगळं केलं.
बरोबर बरोबर. अच्छा अच्छा, आणि खूप छान केलं आहे. आणि मुळात दोन्ही बाजूला दोन सोनचाफ्याची झाडं आहेत, सो मला वाटतं तुला त्याची खूप आवड आहे.
चापे चाप्याची चाप्याची झाडं दोन बाजूला दोन चापे.
हां, चाफ्याची झाडं आहेत. सो खूप छान, म्हणजे खूप आवडलं आहे मला ते. सो चला तर मग मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तो नक्की लाईक करा आणि घर आवडलं असेल तर नक्की कमेंट करा. सो भेटू आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Thank you.